म्हेत्रे सर बहुमोल सखोल माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे सही वक्त पे सही काम, बाद में करो सिर्फ आराम, सिर्फ आराम. म्हणजे सही वक्त पे सही काम म्हणजे आपण सही वक्तला जर आपण जर काम केलो, योग्य वेळी जर आपण जमीन आपली जर सुपीक करून ठेवलो तर पुढे आरामच राहणार आहे, कारण जमिनीमध्ये रोग होणार नाही आणि आपण आरामच राहणार आहे, म्हणजे आपली बचतची बचत होत राहणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे. म्हणून सही वक्त पे सही काम, बाद में करो सिर्फ आराम या तत्वानुसार त्यांनी बोलले, त्याबद्दल धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे शेतीप्रेमी शेती भक्त योग्य वेळी कशा पद्धतीनं पिकाची उपाययोजना करावी आणि उत्पादन कसं वाढवावं भरघोस यासाठी मार्गदर्शन देण्यासाठी आमच्याकडे जे आमचे सहकारी मित्र एकाच गावचे दोन नाणे आम्ही त्यांना आम्ही आमंत्रण करतो. ज्ञानेश्वर कोहिले यांनी शेतकऱ्याला मार्गदर्शन करतील. ज्ञानेश्वर कोहिले, ज्ञानेश्वर कोहिले बरोबर. ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर कोहिले आहेत त्यांनी स्टेजकडे यावे. तसेच आमचे खत आणि औषधी ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरले आहेत त्या त्या शेतकऱ्यांनी आपल्या कंपनीविषयी जी अस्मिता जिव्हाळा आहे त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी चार शब्द बोलायचा आहे. तर सर्वप्रथम आम्ही आमंत्रित करत आहोत प्रकाशजी माने सर यांना आमंत्रित करत आहोत. त्यांनी आपल्या शेतकऱ्याला चार शब्द बोलून मनोगत व्यक्त करावे.
आपली ही शेतकरी मेळावा सर्व शेतकऱ्याला माझा मानाचा मुजरा आहे. तसेच आपले कंपनीचे एम डी साहेब पवार साहेबांना माझा मानाचा मुजरा आहे. तसेच आमच्या महाराष्ट्राला जबाबदारी पेलणारे आप्पा साहेब यांना मी मानाचा मुजरा करतो. आमचे मार्गदर्शक म्हेत्रे साहेब यांना पण मानाचा मुजरा करतो. तसेच आमचे शिंदे साहेब यांना पण मानाचा मुजरा करतो. माझे जेवढे काही सहकारी कोयले साहेब आहेत, रेड्डी आहेत, यांना मान हो मानाचा मुजरा करतो. सूर्यवंशी साहेब या इकडे या. सूर्यवंशी साहेब, सर्व शेतकऱ्यांना माझा एवढं सांगणं आहे. मी शेतकरी आहे, स्वतः शेतकरी आहे. मी ज्यावेळेस ह्या क्षेत्रामध्ये येते वेळेस आम्ही शिंदे साहेब भेटले, म्हेत्रे साहेब भेटले हाळीमध्ये, मला म्हणले ही घ्या औषध. मी मी चकस बारकाई करणारा माणूस आहे. मी ज्यावेळेस ह्याचं आत्मपरीक्षण आणि शेतीसुद्धा आत्मपरीक्षण घेतलं पाहिजे. शिंदे साहेबांनी म्हणले बघा, मी प्रत्यक्ष शेणखाडमध्ये गेलो, शेणखाडमध्ये गेलो, मला ऊस कुणाचा दाखवा म्हणून ह्याचा ऊस दाखवल्यानंतर मला वाटलं यांची खात्री पडणार कुणाचा दुसऱ्याचा ऊस दाखवतील वाटलं. मग ह्या काही सुधाकर सुधाकरचे आहेत सूर्यवंशी, यांचा ऊस बघितला, कांडे मोजलो मी यांचे, कांडे किती आहेत ऊसाचे, ह्या खतामुळं काय परिणाम आहे काय नाही काही नाही. असं का करू म्हणजे मी मध्ये फडामध्ये गेलो, कांडे मोजलो, किती कांडे आहेत त्याच्यावर, काही नाही, पंचवीस अठ्ठावीस कांडे होते त्यांचे. मी गेल्यानंतर मी गेल्या वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलो. गेल्या वर्षी मी मूग घेतलो, सोयाबीन घेतलो ह्याच्यावर. खरं सांगतो इमानदारानं माझं सोयाबीन वाळून खट असताना एकरी माझं अकरा क्विंटल सोयाबीन झालं. एकरी अकरा क्विंटल वाळून खट. गेल्या वर्षी सहा एकर सोयाबीन होतं माझं, एकशे वीस क्विंटल, एकशे वीस कट्टे काढलो मी सोयाबीन. एक कट्टा पासष्ट किलोचा कट्टा सरासरी, तेवढे फॅट झालं. पुन्हा मग ऊस मी गेल्या वर्षी ऊस माझ्याकडे तीन एकर आहे नवीन लावलेला, आणि खोडवा आहे ती एक दुसऱ्या वर्षाचा आहे खोडवा एक एकरभर. गेल्या वर्षी तीन एकरला ऊस, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी एक एकरला तीन एकरी दोन बकेट सुपर आणि हे आणि मिक्सर टोटल मी तीन एकरला प्रयोग केलेला आहे. आत्ता माझा ऊस अठ्ठावीस कांड्यावर आहे, कुणी येऊन बघावं. ऊसाची जाडी, ऊसाची जाडी उंच लांबी जर बघितलं तर सहा इंच आहे. ऊसाची जा उंची, ऊसाच्या मधला जे गॅप आहे ना सहा इंच आहे. आणि त्याचा पेरा जे आहे, पेरा जे म्हणतात ना मध्ये जवळजवळ अडीच अडीच इंचाचा आहे.
किती महिन्याचा ऊस आहे तुमचा?
माझा आत्ता ऊस आहे माझा अकरावा महिना, अकरावा महिना. त्याचप्रमाणे त्याने म्हणल्याप्रमाणे माणसाला कोणची बी शरीर प्रकृती नीट करायची असेल तर आधी आपण आयुर्वेदिकच राहावं लागते. हो, तसंच ह्या शेतीला काय झालेलं आहे की रासायनिक खत घालून घालून म्हणजे पोत जे आहे पोत खराब झालेली आहे. आणि हे प्रयोग करते वेळेस टप्प्या टप्प्याने हे खात घालावं लागते. ह्याला चहा सोडा म्हणलं तर एकदम सुटत नाही चहा. आज चार कप पिऊ लागलो तर दोन कप तीन कप करायचं, तीन कप केलो दोन कपवर यायचं, दोन कपवर आलं एक कपवर यायचं, एक कपवर आलं की पुरा क्लिअर बंद होते. तसं जमिनीला कसं आहे एकदमच सेंद्रिय जमत नाही खात, सेंद्रिय घालायचं पंच्याहत्तर टक्के सेंद्रिय घालायचं, पंचवीस टक्के रसायन घालायचं. का ह्या जमिनीला आपल्याला आस राहिलेली आहे.
जसं त्याप्रमाणे सर्वांना माझी विनंती आहे, सेंद्रिय खताकडे वळावं, हो, भरभर उत्पादन घ्यावं, एवढीच माझी विनंती. एवढे चार शब्द बोलून, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटे. हो, शुद्ध जर बीज असलं तर फळ रसाळ नाही असलं, त्या प्रकारचे आपल्याला त्याला की सेंद्रिय खत वडीलपार्जित सेंद्रिय खत होती. आणि ह्याच्यामुळे आपण रासायनिक खतामुळं कुणाला काही हो, कुणाला काही हो, आज बरेच आता मला म्हणा कुणालाही म्हणा सरस सर्रास रोग होतात तयार. तर सेंद्रिय खताकडे वळावं एवढं बोलून माझी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून मी प्रोग्राम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.